हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज रव्याचे मोदक बनवणार आहोत. तर त्यासाठी काय साहित्य घेतलं आहे बघा. एक कप मेजरिंग कपने एक कप रवा घेतला आहे, अर्धा कप साखर घेतली आहे आणि ज्या कपाने रवा घेतला त्याच कपाने केशरयुक्त दूध घेतलं आहे, त्याच्यात केशरच्या काड्या टाकल्या दहा बारा आणि वन फोर्थ कप तूप घेतले, वेलची जायफळ पावडर घेतली एक चमचा आणि ड्रायफ्रूट्स घेतलेत बघा एवढे, बदाम घेतलेत कापून, काजू आणि मनुके आणि हे पिस्ते घेतले तेवढे कापून. आता चला वळूया रेसिपीकडे. घरच्याच साहित्यातून सगळं बनवायचं आहे आपल्याला. तर गॅसवरती कढई ठेवली, गॅस पेटवते आता. कढईमध्ये आता रवा टाकते आणि मंद गॅसवरती तो कलर चेंज न होता भाजायचा तो. आणि त्याच्यामध्ये हे तूप टाकते थोडं थोडं करून. मोदकाचे बरेचसे प्रकार दाखवलेले आहेत मी तुम्हाला, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते मी, त्यामध्ये तुम्ही बघा ते रेसिपीज माझ्या मोदकाच्या. उरलेलं पण हे सर्व तूप टाकून घेते आता. चांगला रवा सुगंध येईपर्यंत घरभर असं सुगंध येईपर्यंत असं भाजून घ्यायचा रवा चांगला तुपामध्ये. गॅस सिमवरच ठेवायचा. हे बघा असा कलर चेंज झाला आता त्याचा. झालाय बघा आपलं सात ते आठ मिनटं चांगला रवा भाजून आता सुगंध दरवळते आता घरभर. आता याच्यामध्ये ना केशरयुक्त दूध टाकून घेते थोडं थोडं थोडं. हे बघा दूध टाकते थोडंसं.
चांगलं हलवून घेते. आता गॅस सिमवरच ठेवायचा. सर्व दूध टाकून घेते. भाजले गेले. आता याच्यात साखर ॲड करते, अर्धा कप साखर, आणि चांगलं हलवून घेते. आता परत थोडा अर्धा कप गरम पाणी टाकते आणि आता चांगलं मिश्रण एकजीव करून घेते. आता याच्यात जायफळ वेलची पावडर टाकते. आता झाकण ठेवून दोन तीन मिनटं वाफवून देते. झाकण ठेवलं. आता याच्यामध्ये ड्रायफ्रूट सर्व टाकून देते. झाले आता रेडी आपलं. आता मिक्स करून घ्यायचे. ते खाली उतरून घेते आणि थंड करून घेते. आता रव्याचं मिश्रण, याच्यात तुम्ही फूड कलर येलो कलरचा टाकला तरी पण चालेल, पण मी केशरच्या काड्याच टाकल्या. आता हे उतरून घेते खाली, थंड करून घेते प्लेटमध्ये टाकून. मिश्रण थंड करून घेते. झाले बघा मिश्रण थंड. आता आता याचा मोल्ड घेतला मी याचा मोदकाचा, याला तुपाचा हात लावून घेते असं, आणि आता मोदक वळून घेते.
हे केशरची काडी एक अशी आहे तर लावून देते. हे जास्तीचं आहे ते काढून घ्यायचं असं आणि इकडून असं प्रेस करून घ्यायचं असं. एकदम साधे सोपे आहेत हे मोल्ड, याचं करून घ्यायचं. आता मी खोलून घेते बघा. हे बघा, एकदम सुरेख असे मोदक रेडी आहेत आपले, दिसतंय ना. केशर पण लावलं बघा याला, ड्रायफ्रूट्स पण दिसत आहेत. आता या प्लेटमध्ये ठेवून घेते. अजून एक करून दाखवते. केशरची काडी लावली इथे आतमध्ये अशी आणि असं आणि असं दाबून घ्यायचं. एकदम सोपे ते मोदक. दिसतंय ना. अशा प्रकारे सर्व मोदक करून घेते मी. रेडीत बघा आपले रव्याचे मोदक. एक कपामध्ये एवढे मोदक झाले, एक कप रव्यामध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.